शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला प्रभावी अशा प्रकारचं बाष्प असल्यामुळे साधारणपणे पुढील कालावधीमध्ये यामधून कमी दाबाची निर्मिती झाल्यास पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याचबरोबर उत्तर भारतात डब्ल्यू डी आहेत आणि एकापाठी एक डब्ल्यू डी येत असल्यामुळे वातावरण सध्या तरी केवळ भारताच्या दोन्ही टोकांनाच आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून थंडीची लहर बऱ्यापैकी जाणवते आहे. दक्षिण भारतात कमी दाबाची निर्मिती होण्याकरता अनुकूल स्थिती आहे. उत्तर भारतात देखील बर्फवृष्टी होण्यास अनुकूल स्थिती आहे. आपण स्कायमेटचाही अंदाज घेणार आहोत, परंतु जास्त वेळ न घालवता आवश्यक तोच भाग आपण बघणार आहोत. तेवीस तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी असण्याची शक्यता आहे. भारतात इतरत्र फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही. जवळपास चोवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. एकोणतीस तारखेला पुन्हा डब्ल्यू डी हे पूर्व भारतात आणि उत्तर भारतात सुरू होतील. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची निर्मिती होईल. उत्तर, पूर्व आणि दक्षिण भारतात पावसाचा अंदाज कायम आहे तीस तारखेला. पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात, उत्तर भारतात देखील एकतीस तारखेलाही हलकं पावसाळी वातावरण कायम आहे. एक तारखेला देखील पूर्व, उत्तर आणि दक्षिण भारतात तीनही टोकांना पावसाळी परिस्थिती आहे. दोन तारखेला मात्र हे पावसाळी प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. तीन तारखेला देखील हिमालयाच्या पर्वतरांगांना पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये मोठा प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डीचा प्रभाव निर्माण होणार आहे. चार तारखेपासून मात्र याचा जोर पुन्हा कमी व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचाही आपण अंदाज थोडक्यात बघणार आहोत. उद्या उत्तर भारतात डब्ल्यू डी असणारे, दक्षिण भारतात अतिशय टोकाला कमी दाब असणार आहे. जवळपास चोवीस तारखेपासून जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत भारतात पावसाळी वातावरण कमी असण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला पहिल्यांदा उत्तर भारत, पूर्व भारत असं ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. तीस तारखेला दक्षिण भारतात कमी दाब, उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला जवळपास आंध्र प्रदेश, कर्नाटकपर्यंत कमी दाबाचा प्रभाव जाणवतो. एक तारखेला दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. दोन तारखेला महाराष्ट्रासहित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, दक्षिणेतील राज्यांमध्ये कर्नाटक, केरळ, तमिळनाडू या राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. उत्तर भारतात अतिउत्तरेला देखील बर्फवृष्टी होईल. तीन तारखेला देखील हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. परंतु एक लक्षात घ्या, आपण असं बघितलं की काल रात्री देखील हे वातावरण दाखवलं गेलं, सकाळच्या वातावरणामध्ये मात्र ते पुन्हा दाखवलं गेलं नाही. आत्ता रात्रीच्या वातावरणामध्ये पुन्हा ते दाखवलं जातंय, उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पुन्हा दाखवलं जाणार नाही. यदा कदाचित ही जी या मॉडेलची स्थिती आहे तर यदा कदाचित याला आपल्याला एक दोन तीन दिवस सातत्याने अंदाज काय येतोय त्यावर आपल्याला ठरणार आहे की हे वातावरण तयार होईल की नाही. आणि मी अगोदरच सांगितलंय की फेब्रुवारीतला हा अंदाज आहे, आठ दिवसाची वेळ आहे, त्यामुळे यदा कदाचित या वातावरणात सारखा बदल होत राहील. परंतु आपल्याला खात्री आहे की फेब्रुवारीच्या एक ते चार तारखेच्या दरम्यान थोडं महाराष्ट्रामध्ये काही भागात पावसाचा अंदाज, गारपिटीचा अंदाज कायम आहे. साधारणपणे हे वातावरण उत्तर भारतात चार तारखेला असणार आहे, परंतु दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव संपल्यामुळे ट्रप लाईन वीक होईल, म्हणजे प्रभाव संपेल ट्रप लाईनचा आणि पर्यायाने मध्य भारतामध्ये थोडं वातावरण राहील. पाच तारखेला मात्र याचा प्रभाव संपलेला असेल. उद्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे सोळा ते सतरा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. थंडी बऱ्यापैकी जाणवेल. सत्तावीस तारखेला गोंदियात तेरा अंश सेल्सिअस किमान, तर चोवीस अंश सेल्सिअस मुंबईला कमाल तापमान असणार आहे. सरासरी अठरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. याच तापमानाचा आपण पारा बघतो. एकोणतीस गोंदियामध्ये एक तारखेला एकोणीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, तर विदर्भाच्या सर्वच भागात वीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं तापमान कमी राहण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर एकतीस तारखेपर्यंत कुठेही पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाहीये. मात्र तेच एक तारखेपासून पुढे चार तारखेपर्यंत आपण बघितलं तर थोडं अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यात पावसासहित हलक्या गारपिटीची शक्यता आज दाखवली जाते अजून.
या मॉडेलने साधारण एकतीस तारखेपर्यंत कुठेही महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र आपण पहिल्यांदा बघतो की बंगालच्या उपसागराकडून ढगाळ परिस्थिती एक तारखेला महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. शिवाय डब्ल्यू डीचे वातावरण बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून एकत्रित येण्याची शक्यता महाराष्ट्रावर आहे आणि एक ट्रपलाईन तयार होण्याचा अंदाज देखील आहे. त्यामुळे एक तारखेलाच विरळ पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये येतोय. आपण दोन तारखेला हे हलकं वातावरण महाराष्ट्रात राहील अशीच परिस्थिती बघतो, कारण महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होतोय आणि ही महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करण्याकरता अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे आपण सांगितलेलं आहे की जोपर्यंत एक दोन तीन तारखेला सातत्याने E C M W F model आपल्याला पावसाळी अंदाज देत आहे, मात्र हे जोपर्यंत ठामपणे सातत्याने दिला जात नाही तोपर्यंत याची खात्री देता येणार नाही. परंतु एक हजार दहा हेक्टोपास्कल हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे या दोन तीन तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहू शकतं, हा अजून तरी अंदाज कायम आहे. मात्र चार तारखेनंतर याचा प्रभाव कमी व्हायला लागेल आणि पाच तारखेपासून याचा प्रभाव पूर्णतः संपण्याची शक्यता आहे. या अंदाजात अजून बदल होऊ शकतात आणि ते दररोजच्या अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.